बांधकाम कामगारसाठी जी स्कॉलरशिप आहे त्यासाठी कसा अर्ज करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्हाला जर बांधकाम कामगारच्या स्कॉलरशिपसाठी अर्ज करायचा असेल तर आपण इथे स्टेप बाय स्टेप पूर्ण प्रोसेस सांगणार आहोत. यासाठी तुमचं बांधकाम कामगार म्हणून नोंदणी केलेली असणं गरजेचं आहे, तेव्हाच तुमच्या पाल्यांसाठी तुम्ही हा स्कॉलरशिपचा अर्ज हा भरू शकता. तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तेथे क्लिक करून तुम्ही या वेबसाईटवरती येऊ शकता. इथे आता कसं रजिस्ट्रेशन करायचं, इथे सगळ्यात सुरुवातीला ऑप्शन आहे कन्स्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन, यावरती आपण पूर्ण व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. तसेच कोणकोणत्या स्कॉलरशिप आहेत, कोणकोणत्या योजना आहेत त्याबद्दल देखील आपण पूर्ण माहिती टाकलेली आहे, तो व्हिडिओ देखील तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथे देखील तुम्ही वर्कर्समध्ये जाऊन बघा, वेलफेअर स्कीम्स यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सगळ्या स्कीम दिसतील. आपण यावरती पूर्ण डिटेल व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही बघू शकता कोणत्या योजनेसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहेत आणि तुम्हाला किती अनुदान मिळणार आहे ते देखील इथे दिलेलं आहे. इथे एज्युकेशन रिलेटेड आहे, हेल्थ केअर रिलेटेड आहे, फायनान्शियल रिलेटेड आहे व तसेच सुरुवातीला एक नंबरला बघा इथे सोशल सिक्युरिटी याबद्दल देखील योजना आहेत. तर याबद्दल पूर्ण माहिती टाकलेली आहे, तुम्ही इथे जाऊन बघू शकता, आपल्या व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. एज्युकेशनमध्ये बघा ज्या स्कॉलरशिप आहेत यांसाठी अर्ज कसा करायचा ते आपण इथे बघणार आहोत. या इतक्या स्कॉलरशिप आहेत, जशी MSc ITच्या कोर्सेससाठी स्कॉलरशिप आहे, 11वी 12वी झाली असेल त्यासाठी आहे. तसेच तुम्ही मेडिकल डिग्रीला घेत असाल तर 1 लाख रुपये, इंजिनिअरिंग डिग्री असेल तर 60,000 रुपये. आपण ही डिटेल सांगितलेली आहे अगोदर, तुम्ही ते बघू शकता. आता इथे अर्ज कसा करायचा ते आपण इथे बघूया. अर्ज करण्यासाठी बघा इथे तुम्हाला होम पेजवरतीच यायचं आहे. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण आली तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन करू शकता किंवा आपल्या WhatsApp ग्रुपला देखील जॉईन करू शकता. आता इथे होमवरती आल्यानंतर बघा इथे तुम्हाला construction worker apply online for claim यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर बघा इथे सिलेक्ट ऍक्शन यावरती क्लिक करायचं आहे. इथे न्यू क्लेम, अपडेट क्लेम. तर आता आपण पहिल्यांदाच स्कॉलरशिपचा फॉर्म भरत आहे, तर इथे आपण आता न्यू क्लेम वरती क्लिक करत आहोत. पण त्यानंतर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर हा तुमचा टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर जेव्हा तुम्ही कामगार म्हणून नोंदणी करता तेव्हा तुम्हाला मिळालेला असतो, तुमच्या कार्डवर देखील असेल किंवा जी ऑनलाईन तुमची रिसिप्ट आहे त्यावरती देखील असेल. नोंदणी झाली नसेल तर अगोदर तुम्हाला नोंदणी ही कंप्लीट करून घ्यायची आहे. आता इथे आपण रजिस्ट्रेशन नंबर हा टाकूया. रजिस्ट्रेशन नंबर टाकल्यानंतर तुम्हाला इथे प्रोसेड टू फॉर्म यावरती क्लिक हे करायचं आहे. जर मृत्यू संबंधित लाभासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला या चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे, नाही तर त्यावरती चेक नाही करायचं आहे, तुम्हाला डायरेक्ट इथे प्रोसेड टू फॉर्म यावरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बांधकाम कामगार नोंदणी केली तेव्हा जो मोबाईल नंबर दिलता त्यावरती तुम्हाला OTP आला असेल, तो OTP तुम्हाला इथे टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुम्हाला इथे व्हॅलिडेट OTP यावरती क्लिक हे करायचं आहे. आता व्हॅलिडेट OTP वरती क्लिक केल्यानंतर बघा इथे सगळ्यात सुरुवातीला कामगाराची पूर्ण माहिती तुम्हाला दिसेल. इथे रजिस्ट्रेशन स्टेटस बघा इथे ऍक्टिव्ह आहे, ते ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे तरच तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. रिन्युअल डेट तुम्हाला दिसेल, तो कधी तुम्हाला तुमचं रिन्यू करून घ्यायचं आहे तुमचं बांधकाम कामगार नोंदणी, ती पूर्ण डिटेल असेल, आधार कार्ड नंबर असेल. आता ही सगळी डिटेल पाहिल्यानंतर तुम्हाला स्क्रोल करून खाली हे यायचं आहे. इथे पूर्ण बँकची डिटेल, सगळ्या डिटेल असतील. आता इथे बघा सगळ्यात शेवटला तुम्हाला सिलेक्ट स्कीम कॅटेगरी. आता यामध्ये बघा आपण जसं सुरुवातीला दाखवलं एज्युकेशन वेलफेअर स्कीम, तसेच हेल्थ वेलफेअर स्कीम, तर प्रत्येक योजनेसाठी इथून अर्ज करू शकता तुम्ही. इथे आपण आता एज्युकेशनल वेलफेअर स्कीम यावरती क्लिक हे करत आहोत. तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा आहे ते तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. इकडे सिलेक्ट स्कीम कॅटेगरी निवडल्यानंतर इथे तुम्हाला सगळ्या स्कीम दिसतील. बघा, E01 ते E07 इतक्या स्कीम आहेत. याची लिस्ट देखील तुम्हाला इथे अजून डिटेल पाहिजे असेल तर तुम्हाला इथे डाउनलोडवरती जायचं आहे. डाउनलोडवरती क्लिक केल्यानंतर बघा इथे खाली यायचं आहे, स्कीम पूर्ण इथं दिसतील बघा, एज्युकेशन स्कीम रिलेटेड. तिथे जरी पूर्ण डिटेल दिसत नसेल तर इथे देखील तुम्ही बघू शकता. E05 ला इथे जसं मेडिकल डिग्रीसाठी, इंजिनिअरिंग डिग्रीसाठी आहे तसं तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. तुम्हाला कोणत्यासाठी अर्ज करायचा आहे तुमच्यानुसार ते बघून सिलेक्ट हे करायचं आहे. आता सिलेक्ट केल्यानंतर बघा इथे खाली तुम्हाला इथे पूर्ण डिटेल ही भरायची आहे. आता कोणासाठी अर्ज करायचा आहे ते इथे टाकायचं आहे. इथे नावावरती क्लिक केल्यानंतर बघा ज्यांच्यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे त्यांचं नाव हे तुम्हाला सिलेक्ट हे करायचं आहे. हे नाव बघा अगोदरच ऍड केलं असेल जेव्हा बांधकाम कामगार नोंदणी करताना जे नावं दिले होते घरातील मुलांचे, पाल्यांचे जे नावं दिले होते ते इथे दिसतील. यापैकी तुम्हाला ज्यासाठी अर्ज करायचा आहे त्यांचं नाव इथे सिलेक्ट करायचं आहे. आता त्यांचा आधार कार्ड नंबर आणि वय हे ऑटोमॅटिक आलेलं असेल. आता इथे पदवीचा प्रकार तुम्हाला निवडायचा आहे. आपण आता जशी स्कीम निवडली त्या स्कीमनुसार तुम्हाला इथे पदवीचा प्रकार निवडायचा आहे. आपण आता इंजिनिअरिंग किंवा मेडिकल दोन्हीपैकी एक तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे, जे असेल ते टाकायचं आहे. त्यानंतर नेम ऑफ डिग्री, तुमची जी डिग्री असेल कोणती आहे, मेकॅनिकल आहे, सिव्हिल आहे, केमिकल इंजिनिअरिंग आहे, जी असेल ती तुम्हाला इथे टाकायचं आहे. इथे डिग्री निवडल्यानंतर तुम्हाला इथे अकॅडमिक इयर निवडायचं आहे. फर्स्ट इयर असेल, सेकंड इयर असेल, थर्ड इयर असेल किंवा फायनल इयर असेल, जे असेल ते तुम्हाला इथे सिलेक्ट हे करायचं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला आता इन्स्टिट्यूट नेम, कॉलेज नेम हे तुम्हाला तुमचं टाकायचं आहे. जसं तुमचं बोनाफाईडवर असेल, तुमच्या डॉक्युमेंटवर असेल किंवा कॉलेजच्या आयडेंटिटी कार्डवर असेल, जशाल तसं तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर विद्यापीठाचे नाव तुम्हाला इथे टाकायचं आहे. तसेच तुम्हाला इथे ॲड्रेस हा तुमच्या कॉलेजचा टाकायचा आहे. त्यानंतर महाविद्यालयाचा ईमेल ID तुम्हाला इथे टाकायचा आहे. तुमच्या कॉलेजचा ईमेल ID जो असेल तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमच्या कॉलेजचा फोन नंबर देखील तुम्हाला इथे टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर तुमची डेट ऑफ ॲडमिशन ही टाकायची आहे. ज्या तारखेला तुम्ही ॲडमिशन घेतलं ती डेट ऑफ ॲडमिशन इथे तुम्हाला टाकायची आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. बघा इथे जितके डॉक्युमेंट लागणार आहेत, आपण अगोदर देखील व्हिडिओ टाकलेला आहे की कोणत्या स्कीमसाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागतात. आता इथे अपलोडचा देखील ऑप्शन आहे, इथे देखील पाहू शकता चालू शैक्षणिक वर्षाचे बोनाफाईड प्रमाणपत्र, तुमचं करंट एज्युकेशन जे चालू आहे म्हणजेच जिथे ॲडमिशन घेतलेलं आहे ते बोनाफाईड तुम्हाला काढून इथे अपलोड करायचं आहे. तसेच महाविद्यालयाचे ओळखपत्र म्हणजेच कॉलेज आयडेंटिटी कार्ड हे तुम्हाला अपलोड करायचं आहे. हे ऑप्शनल आहे, हे तुम्ही नाही दिलं तरी देखील चालेल, पण असेल तर तुम्ही इथे कॉलेज आयडेंटिटी कार्ड हे अपलोड करू शकता. त्यानंतर आधार कार्ड ज्याचा अर्ज करत आहोत आपण म्हणजेच पाल्याचा आधार कार्ड इथे तुम्हाला अपलोड हे करायचं आहे. पाल्याचा असेल, पती पत्नीचे ज्याचे आधार कार्ड म्हणजे ज्यांच्यासाठी अर्ज करत आहोत त्यांचा आधार कार्ड इथे द्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला रेशन कार्ड देखील इथे देणं कंपल्सरी आहे. इथे रेशन कार्ड देखील तुम्हाला अपलोड करायचं आहे. पूर्ण डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला इथे चेकबॉक्सवरती क्लिक करायचं आहे व नंतर व्हेरीफाईड डॉक्युमेंट इथे येस वरती तुम्हाला क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला खाली येऊन बघा इथे Click to load visiting dates यावरती क्लिक हे करायचं आहे. यामध्ये बघा आता कामगार सुविधा केंद्राला तुम्हाला भेट द्यायची आहे, तर त्यासाठी तुम्हाला डेट ही बुक करायची आहे, म्हणजेच अपॉइंटमेंट ही तुम्हाला घ्यायची आहे. त्याच तारखेला जाऊन तुम्हाला तुमचे जे तुम्ही डॉक्युमेंट अपलोड केले आहेत व तसेच इथे हा जो भरलेला फॉर्म आहे हा तुम्हाला घेऊन तिथे जायचा आहे. आता इथे बघा, इथे सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला पिवळ्या कलरमध्ये ज्या दिसत असेल ते समजायचं की तो कोटा पूर्ण भरलेला आहे, तिथे तुम्हाला अपॉइंटमेंट मिळणार नाही. त्यानंतर रेड असेल तर तुम्हाला शासकीय सुट्टी आहे, ग्रीन असेल तर तुम्ही निवडलेली डेट आहे व तसेच स्लॉट जर अवेलेबल असेल तर या कलरमध्ये फेंट कलरमध्ये तुम्हाला इथे दिसणार आहे. तर इथे बघा आता तुमच्यानुसार तुम्हाला इथे स्लॉट हा निवडून घ्यायचा आहे. आता हे पूर्ण डिटेल भरणं झाल्यानंतर इथे तुम्हाला खाली हे वाचून घ्यायचं आहे व नंतर इथे चेकबॉक्सवरती क्लिक हे करायचं आहे. यानंतर सबमिटवरती क्लिक हे करायचं आहे. त्यानंतर तुमचा फॉर्म हा पूर्ण सबमिट होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला प्रिंट अपॉइंटमेंट लेटर यावरती क्लिक करायचं आहे. तुमचा अपॉइंटमेंट लेटर तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही जी डेट निवडली त्या दिवशी तुम्हाला ते डॉक्युमेंट आणि अपॉइंटमेंट लेटर घेऊन बांधकाम कामगारच्या ऑफिसला व्हिजिट हे करायचं आहे. या प्रकारे तुम्ही स्कॉलरशिपचा फॉर्म हा भरू शकता. तुम्हाला जर यामध्ये काही अडचण आली तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपला जॉईन हे करू शकता.